तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय ऋषी पंचमी असल्यामुळं आज चाललोय वाल्मीकि ऋषि या ठिकाणी. तर आता वाल्मीकि ऋषींचं मंदिर कुठे आहे तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे, तर सगळ्यांनी नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला शेअर करा. तर आता आज वाल्मीकि ऋषींना आयुष्य मी चाललोय, आम्ही दोघंच चाललोय वाल्मीकि ऋषींना. तर एकदम खतरनाक असा वाल्मीकि ऋषींचं मंदिर आहे. मध्ये बेट आहे, त्या बेटावरती आपल्याला जायचे. तर आज सकाळी जायचं होतं आपल्याला, पण आज काय आपल्याला जाता आलं नाही सकाळी काम असल्यामुळं. मग आता तीन वाजले ते उशीर झालाय, पण मग आता तरी पण आपण जाऊन येऊ. शरदना फोन केलता, म्हणा डिझेल घेऊन ये आपल्याला होळीसाठी.
आता खरं काय काय
मग दोनच लिटर घेतला म्हणा, जास्त नाही, दोनच लिटर घेऊन ये, कारण मग मोठा ड्रम नव्हता आपल्याकडं, मग त्याच्यामुळं मग दोनच लिटर <clears throat> घेतला. या दोघांनी दिला, एकानं पेट्रोल भरला गाडीमध्ये आणि एकानं दिला डिझेल. गर्दी नव्हती ना जास्त पंपावर.
ए काय पाहतो इकडे चल.
<clears throat> इकडं पण मग आपण गाडीमध्ये घेतला दोनशे रुपयाचा टाकून. मग आता इकडं वडा घ्यायला आलो होतं, शरद तिने वडा सांगितलं होतं. मग या हॉटेल शिवसाई वड्यावाल्याजवळ आलो, मग त्यांना मस्तपैकी असे वडे दिले काढून आणि एकदम म्हणजे असे दहा वडे आहेत नाही का, एकदम गरमागरम दिले काढून आणि वडे पण मस्त आहेत इडले. आणि आम्ही म्हणजे रोज गेलो का तिकडेच खातोय. तर हे बघा इकडं पण वडे येत नाही का, बनवायचं काम चालू आहे इकडं. वडे मस्त राहत स्पीड आहे पण त्याचं एकदम मस्त स्पीड आहे वडे काढायचा. त्याने मस्त आता दहा वडे बांधून दिले ते. तर आता आपण आहे नाही का राजूरमधून वडापाव घेऊन झालेत आपले, आणि आता आपण आहे नाही का जाणार आहे तिकडं जे आपल्याला वाल्मीकि ऋषींना जायचं आहे, तर तिकडं आता आपण चाललोय. तर पंपावर गेलो होतो पेट्रोल टाकायला, तर आता पेट्रोल टाकून झालाय. तर मग जे वडीवाले आहेत नाही का शरद आणि ते, तर त्यांनी वडापाव आणायला सांगितलं ते. तर आता आपण वडापाव घेतलेत, आता आपण चाललोय इथं म्हणजे आपण र- मी नाही का आता राजूरमधून नाही का आपल्या घरून आलो होतो ना, त्याच्यामुळं ब- बाजारातूनच आलो. आणि आपल्याकडं जायला ह्या बघा इकडं राईट टर्न मारायचा, म्हणजे आपल्या इकडं जात आहे. तर इथं नईम पेढेवाले नाही का त्याच्या शेजारनं आपल्या समोरून राईट टर्न मारायचा आणि डायरेक्ट घरी आपल्या. घरून जर आला तर इकडं सरळ र गोटीला जो रस्ता जातो इकडं गोटीला, तर त्या रस्त्याने जायचा. आणि र- मग रंधा धबधबा, रंधा धबधबा झाल्यानंतर पूल लागेल एक. आणि ते हे आपण आता आलो माळेगावच्या खांडीवर, तर खांडीत आलो माळेगावच्या. तर काही एकदम जवळच राहिलं आपल्याला रंधा रंध्याकडे जायला. रंध्यावरून आपण कोदणीला जाणार आणि कोदणीवरून मग कोदणी जवळच आहे वाल्मीकि ऋषींचं मंदिर एकदम जवळच. माळेगावच्या खांडीमध्ये रस्ता पण एकदम मस्त आहे आणि दोन्ही साईडला एकदम हिरवीगार झाड आहेत रस्त्याच्या दोन्ही साईडला. आणि एकदम मन प्रसन्न वातावरण. या वातावरणामध्ये फिरायला इतका भारी आनंद येतो
आयो आयो वळवा ना.
मस्त प्रकारे. नाही का रंधा रंधेच्या पुलावरती आलोय आणि या रंधेच्या पुलावरतून आपल्याला नाही का राईट टर्न मारायचे, म्हणजे वाल्मीकि ऋषींना आपल्याला जायचंय. तर इथं म्हणजे उजव्या हाताला वळायचा. तर मुंबईच्या साईडतून जर आला तर डाव्या साईडनं टर्न मारायचा. आणि मग इकडं हा कमी याचा रस्ता जातोय, एकदम छोटा रस्ता आहे. पुढं तिकडं हवे रोड म्हणजे तर रंध्याच्या पुलावरतून आल्यावर उजव्या साईडला आपण टर्न मारलाय. आणि आता पाऊस आहे ना, एकदम बारीक पाऊस यायला लागलाय.
बुलबुल चालेल.
तर आता आम्ही रंधा गावामध्ये आहे आणि या रंधा गावातून आता परत वर येताना नाही का उजव्या साईडला टर्न वळालोय आणि इकडे वळून मग आता आपण कोदणीला जाणार आहे. तर वाल्मीकि ऋषींना नाही का कोदणीवरून जायला लागत आहे. म्हणजे रंध्यावरून जर गेला तर मग कुठं कोदणीला. आणि हा एकदम कच्चा रस्ता आहे, एकच म्हणजे डांबरी डांबरीच आहे पण एकदम बारीक रस्ता आहे, खराब रस्ता आहे जागजागी. तर चाललंय आता आयुष्य ना. आम्ही पाऊस जरा आलाय वर जरा.
आणि आम्ही आ- लईच उशीर झालाय आम्हाला, मग चाललोय जरा आता बघू.
तर हा समोर जो रस्ता आहे ना तो कोदणी गावामध्ये गेला आणि इकडं खाली जो बाण आहे ना तिकडं खाली वाल्मीकि ऋषींकडे जातात. तर खाली आहे नाही का म्हणजे नदीच्या कडाला एकदम हा समोरचा जो कोदणी गाव खाली आपल्याला टर्न मारायचे डाव्या साईडला.
तर हे बघा इकडे उजव्या साईडला आहे नाही का, उजव्या साईडला कोदणी गावात रस्ता गेला आणि इकडं खाली आपल्याला जायचं डाव्या साईडला,
आणि खाली गेल्यानंतर एक नदीच्याच कडे कडेले न- नदी नाही म्हणता ना धरण आहे ते, नदी पहिली नदी होती ना.
तर ह्या साईडला जायचे आपल्याला. आणि इकडं
आता हे बघा खालून पण गाड्या चालू होत्या, माणसं पण
इथून खाली गेला का नदीच्या कडेला, म्हणजे धरणाचंच पाणी, तर त्या पाण्याच्या कडाला पाण्याच्या कडाला आपण होडीत बसून आणि मग वाल्मीकि ऋषींना जाणार आहे.
बरेच असे लोक येतात. आणि आता मी आम्हीच उशिरा गेलो, तीन ते चार वाजले होते. तीन वाजता राजूरमधून निघालो होतो आणि परत चार वाजले होते तिथे जायला.
एकदम दाट झाडी आहे इकडं,
ना ते नाही
त्या एकदम हळूहळू गेलो होतो आम्ही, एवढा लांब नाही, आठच किलोमीटर आहे.
लांबून लांबून लोक मोठी मोठी युट्यूबर येते तिकडे.
मध्ये एक जोडीदार भेटला होता, त्याच्याबरोबर बोलत होतो, त्याच्यामुळं मग उशीर झाला.
बोलू नको काही व्हिडिओ.
माणसाने पिकअपच भरून आणली खालून आणि बरीचशी अशी गर्दी आहे खालून. मंदिर एकदम निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे, एकदम वातावरण पण मस्त आहे. हे बघा हे समोर जे पाण्यामध्ये जे बेट दिसतंय ना त्या बेटामध्ये जायचं अंतर आहे नाही का जवळजवळ पाऊण किलोमीटरचं आहे, म्हणजे पाण्या पाण्यापासून ते बेटापर्यंत,
तर या बघा समोर दिसतंय पाण्याचं, म्हणजे इथून रस्ता आमचा खरं
हे आता
कडेपासून ते
लयच पाऊस आला
आली होती.
बेटापर्यंत पाऊण
आयुष, आपण
हा
किलोमीटरचं आहे.
भिजून जाणार आहे आता.
हा भिजून जाय.
आणि एकदम दाट झाडे आहे आणि जास्त करून म्हणजे याची झाडं आहेत,
मी तर तुमच्यापेक्षा जादा भिजले
हा
बांबूची झाडं आहेत, त्याच्यामध्ये लावेले फॉरेस्ट खात्याने.
नाही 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 नाही
इकडं गेल्यावरती वातावरण एकदम मन प्रसन्न होत आहे.
पप्पा, तुमच्या जादा पेक्षा मी तर मीच भिजले, माझा डोका भिजला.
आणि नक्कीच मित्रांनो यायचं असेल तर कोणाला
वर कर वर कर.
लईच भारी वातावरण आहे.
अरे बघा इकडं पण येऊन थांबेलाच माणसं.
ऋषीपंचमीला शिवरात्रीला भरपूरच गर्दी राहते, कारण ऋषीपंचमीला म्हणजे ते
आता आपण आपली गाडी आहे नाही का, तर होडी
चला
वाल्मीकि ऋषी येते, म्हणजे रामायणामध्ये पण त्यांचा उल्लेख आहे
कुठं लागत आहे.
खाली लागत आहे.
वाल्मीकि ऋषींचा. वाल्मीकि ऋषी, अगस्त्य मुनी ऋषी. आणि हे बघा हे इकडून
हम्म
चला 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 ना.
तर हे बघा इकडं ती एक होडी आहे आणि तिकडून एक शरद आलाय. हे बघा, आणि ह्या बेटावर आपल्याला जायचे.
आणि मग
जाऊ
तर आता होडी आहे, मग आता होडीत बसायचे आपल्याला, कारण तिकडून ती होडी आली तिला लावायला जागा नाही. मग पटक्यात बसून घेऊ, शरद तयारच आहे इंजन चालू करायला. आणि इकडे चार जण बसेलात आणि इकडे एक होडी लावेले.
या इकडंच ठेवू का?
मग आयुष आता आयुष सगळ्यात शेवटला बसला आणि आयुषला म्हणजे होडीत बसायची प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळं टाणक्यान उडी मारली त्या आयुषना.
ये नाही ना धर
मग आयुष बसल्यावर मग इकडे बा तिकडून पण एक होडी आली भरून, आपला ती तिथलीच आहे म्हणजे कोदणी गावाजवळची, गावातलीच आहे ती करवंद्यांची.
ते बिया वाटलं. आणि आता आपण हे नाही का या होडीमध्ये बसलोय. तिकडे पाठीमागे शरद आहे, शरद
तरी शरदनं आता रिवर्स गिअर टाकलाय.
मस्त पळत आहे शरदची स्पीड बोट. आणि ती समोरून आली ती इंजिनाची आहे, म्हणजे पाणी ओढायचं इंजन ते बसवले तिला. तेव्हा मस्त आता महिला जास्त करून म्हणजे महिलाच येतात ऋषी पंचमीला.
इकडे समोर ही दुसरी होडी आहे, कोदणीची होडी आहे. आणि इकडं आपले जवळ
आणि इकडून पाठीमागून बघा शरदची होडी आली, तो पण तो म्हणजे पूर्ण बेटाला या फेरी मारून आलाय.
तर आता इकडून शरद आलाय होडी घेऊन.
म्हणजे वाल्मीकि ऋषींचं जे बेट आहे ते पूर्ण फेरी मारून आलाय. मस्त शरदनं झेंडा बिंडा लावलाय.
तर इकडं आता शरद गेला होडी घेऊन.
आता आम्ही पण मस्त आता या बघा.
आता तो एक शरद गेला होडी घेऊन, इकडे एक हा शरद वेगळाच आहे, हा दुसरा शरद आहे.
आणि आपण हे नाही का या स्पीड बोट मध्ये आहे. आणि शरद म्हणजे शरद पिचाडे तो चाल ड्रायव्हर आहे हिचा, आणि एकदमच फास्ट पळत आहे ही. हे बघा हे शरद पिचाड. आणि पुढं आयुष आहे. आयुषला आयुषला काय ब कारण सारखा होडीत बसेल राहतोय, तर त्याच्यामुळे मग त्याला काहीच वाटत नाही. आणि हे बघा मस्त असं पाणी, स्पीड स्पीड किती आहे बघा या पा होडीला लई स्पीड आहे, कारण यमाचा सुझुकीचा मशीन लावलेलं आहे ह्या होडीला. आणि आपल्याला त्या समोर नाही का धवळा दिसताय तिथं जायचे होडी घेऊन. तर बरंच म्हणजे एक दोन मिनटं लागतात जायला आपल्याला. तर मग त्या दाट झाड आहेत तिथपर्यंत जायचे आपल्याला. म्हणजे का तिथं रस्ता आहे एकदम म्हणजे कॉन्क्रिटीकरण आहे, त्या माणसं उभी आहेत ना तिथून वर जायला आपलं एकदम कॉन्क्रिटीकरण आहे. पण तुम्हाला वाटत असेल या झाडांमध्ये कायचा कॉन्क्रिटीकरण कायचा रस्ता आहे पाऊल वाट असेल, तर नाही ह्या याच्यात हे नाही का रस्ता येतो तोही तुम्हाला दाखवतो. तर एकदम मस्त रस्ता आहे, सगळीकडून दाट झाडी. आणि इथं म्हणजे ऊन दिसतच नाही, एकदम दाट झाडी आहेत त्याच्यामुळं ऊनच येत नाही. तर इथे यायला नाही का आता शरदनं स्पीड जरा कमी केलाय, म्हणजे आता कडाला आले, स्पीड जास्त आहे ना होडीला, त्याच्यामुळं मग एकदम कमी स्पीड केलाय. तर बा समोर म्हणजे दर्शन घेऊन माणसं आले ते, तर त्यांना आता कोदणीच्या साईडनं जायचे, म्हणजे आता दर्शन घेऊन आले तिथे. तर बारीक बारीक पोरं येते, मोठाले माणसं येते, म्हणजे असे चालूच राहते ते. मग सकाळी जास्तच गर्दी होती शरद म्हणतो, मग आता जरा कमी गर्दी आहे. आयुष आयुषनं मोठी उडी मारली जोरात. आता मी उतरून घेतो, म्हणजे मग आपल्याला वर जायचे चालत चालत. तर बघा म माणसं सारखे चालूच राहते ते, म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा माणसं आहेत नाही का चालत राहते, बारीकले पोरं मोठाले माणसं.
आलं आता आयुष्य ना आम्ही दोघं जण हळूहळू जरा. आता आयुष्य गारटलाय नाही रे, आयुष्य गारटलाय या पावसानं.
हा, मग तिथं गाडी
तर ते माणसं बाकीचे गेले वर निघून. मग आता आम्ही आयुष्य ना आम्ही चालले, चल पुढं चल पळ जोरात.
मला दात पाहिजे.
आयुष लय जोर जोरात पळत आहे, पळता नाही येत.
मला पलता नाही येत, पलता नाही येत. नाही.
मग चालय आता हळूहळू दोघं जण, त्याला पळता येईना, तो गारठून गेलाय.
पण आता झाला ते.
इकडे म्हणजे ह्या बेटावर आहे ना एकदम दाट जंगल आहे, म्हणजे लईच दाट झाड आहे इकडे, जास्त करून बांबूची झाडा, परत आयुर्वेदिक आयुर्वेदिक वनस्पती भरपूर आहेत. पण त्या कसं माहिती नाही आहेत आयुर्वेदिक वनस्पती, त्याच्यामुळे नाही का आपल्याला जास्त म्हणजे ज्या औषधं देत आहे त्यालाच माहिती आहे वनस्पती सगळ्या. लगेच दमला
हो का ना, एवढी सडी आहे ना एवढी. पप्पा इथं आम्ही प- आलतो मोठ्या मोठ्या पप्पा आम्ही.
कधी हा ना.
इथं ना इथं एक गट
तर आता इकडून जाणारे माणसं आहेत ना, फक्त ते पुढे चारच गेलेत. आणि मला वाटतं आयुष्य आम्ही दोघंच आहेत, म्हणजे इकडून जाणार आहे, तिकडून येणारे पण कमी पडले आहेत, कारण आता चार वाजले ते आणि माणसं म्हणजे सकाळी ऊन होता तेव्हाच येऊन गेले. आणि तरी बऱ्याच दोन तीन पिकअप पण गाड्या त्या लावेल होता. इथं असतील अजून माणसं वर मंदिराकडेच असतील.
जी
आणि मंदिर लय भारी बांधलेलं आहे मित्रांनो. आणि नक्कीच खरंच इथं आवर्जून या, इथं शिवरात्र पण लय मोठी भरत आहे. ते पुढे पण ते चारच माणसं चालू आहेत, येताना पण माणसं दिसते नाही. आणि हे बघा नुसतं बांबूची झाडं आहे ती, हे बघा सगळी बांबूचेच बेटच बेटच दिसत आहेत. आणि आता आपल्याला घरी जायला पण उशीरच होणार आहे, बघू झाला उशीर तर झाला. तर हे बघा इकडून आहे नाही का आता एक मस्त रस्ता बनवलाय. हे बघा ह्या इथपर्यंत इथे नाही का एक वॉच टावर बनवलाय, त्या वॉच टावर का जायला हे बघा मस्त रस्ता बनवेले. हे बघा इकडून तर ह्या वॉच टावर जायला हा रस्ता आहे. हे बघा हा वर वॉच टावर वर जातोय हा रस्ता. आणि इकडं पण कुठंतरी हा बघा इकडं पण मस्त रस्ता बनवेले. हा बघा
शॉर्टकट.
मस्त असा रस्ता बनवेल आहे आणि आपण या रस्त्या रस्त्यानेच आता जा- जाणार आहे. रस्ते दगड टाकले तिकडे नाही का, काहीतरी बनवेल असणार आहे, म्हणजे काम चालू असेल काहीतरी हे बनवायचं. ते बघा लईच खतरनाक इकडं दिसतंय वातावरण हे बघा. तर मी पण दर्शन घेतो.
नंदी नंदी काय पडला? हा नंदी बोलतात.
आणि आता आमचं इथलं महादेवाचं दर्शन झालंय. तर आता आपण जाणार आहे मी पुढं. आता मंदिर मंदिर कसं आहे तर मंदिराकडं आता जा जाणार आहे.
तिकडे तिकडे
हा इकडं टाकी ठेवली पाण्याची, म्हणजे टाकी ना झाडाली पाणी घालायला होती. इकडून पूर्ण ठिबक करेल आता
म्हणजे इकडे सावली.
पूर्ण, म्हणजे याला नाही का जे नवीन नवीन झाडं लावले होते त्या झाडांचे नाही का झाडांसाठी पाण्यासाठी या टाक्या वगैरे होत्या. आणि इकडे आता माणसं चालले ते.
आता
तर इथे नाही का एक महादेवाची पिंड आहे. हे बघा नंदी पण आहे महादेवाचा.
पप्पा चला पाया पडू.
आणि हा दर्शन घेऊ ना.
चल
तर आता आयुष म्हणते दर्शन घ्यायचं. आणि आयुष चपला. तर या बघा ऋषी पंचमीला मस्तपैकी. तर आता आयुष दर्शन घेणार आहे.
मी दर्शन
तर आयुषनं दर्शन घेतला. तर आता आपण आलोय मंदिराचा जो परिसर आहे ना त्या मंदिरा, आणि मंदिर पण एकदम सुंदर बांधलंय. हे बघा हा मंदिर आहे आणि इथला मंदिराचा जो परिसर आहे सगळा सिमेंट ब्लॉक टाकेले आहे, ती रिलिंग करेले साईडनं, म्हणजे जेणेकरून असं ह्या साईडला नाही का झाड आहेत ना, मग आतमध्ये काही येऊ नये किंवा मग इथून क कटिंग आहे तर त्या कटिंगमुळं खाली कोणी प पडू नये त्यासाठी सगळे असे मंदिराला रिलिंग केलेली आहे. आणि हे बघा इकडं पण एक महादेवाची पिंड आहे आणि इकडं वातावरण पण एकदम म्हणजे दाट झाडी आणि सगळीकडून चारही बाजूने पाणी आहे. या मन मंदिरात जे मंदिर आहे त्या मंदिराच्या परिसरातून सगळं पाणीचे साईडनं हे बघा मस्त असे महादेवाची पिंड आहे आणि इथलं वातावरण एवढं जबरदस्त आहे. तर नक्कीच इथं आलो, इथं जर मग कोणी आलं तर एकदम मन प्रसन्न होऊन जातंय. आणि आता आयुष दर्शन घेतोय तर हे एकदम असं आणि वातावरण. परत तिकडं खाली बघा, हे इथून खाली आहे नाही का आपण तिकडनं आलो आणि हे पायऱ्याने खाली उतरायला जागा आहे. म्हणजे हे पण नदीच्याच कडेला खाली गेले ती माणसं काही. आणि एकदम वातावरण जर बघितलं तर एवढं निसर्गरम्य वातावरण आहे. बा इकडं ह्या महिलांचे जेवण चालू आहे ते. आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊ. तर आत मंदिर कसं आहे हे पण दाखवण्याचा मी थोडक्यात प्रयत्न करतो. तर बघा आता ते पुजारी बाबा आहे ते, त्यांची पूजाचा हे चालू आहे. पूजा झाली सकाळीच, पण मग ते आता जागा त्या ठिकाणी जरा साफसफाई करतात.
तर इकडं नाही का बाबा येते आता पूजासाठी,
इकडं
हम्म.
बाबा येते पूजा करतात ते बाबा.
हो ना, आम्ही इथलेच कोकणीचे करवंदे.
बाबा तुम्ही कुठले ते? कोदणीचेच ना का क करवंदे? हां, तर ते बाबा इथलेच कोदणी गावातले.
तुम्ही तुम्ही कुठले होते?
मी पिंपरकण्याचे.
असं आहे काय?
हां, तर हे बघा हे वाल्मीकि ऋषी आहे ते, आणि तिकडं लव अंकुश आणि सीतामाई त्यांचं ते ते तिकडे येते ते. तर आयुष आता दर्शन घेते आयुष.
दर्शन घ्या, दर्शन घ्या.
आणि इथं पुजारी बाबा पण दुसरे राहते ते, पण ते आज नाही येत ना, ते बाबा राहते ते नाही ना इथं राहत होते ना आधी,
हा कुठलं? नाही नाही,
नाही मध्ये आलो होतो अरे होते म्हणून
ते काय बाहेर तर येणार, दोन दिवस राहणार, इथं काय बाहेरचे, गावचे नाही.
हा, म्हणजे बाहेरचे होते का? हां, मंदिर पण एकदम म्हणजे भारी मंदिर आहे.
पण दर्शन घेतलंय आता. तर आता आपण मंदिराला म्हणजे आतल्या आतून नाही का जरा एक फेरा मारणार आहे. आयुष म्हणतो मला शंकू वाजवायचे, पण तो शंकू आहे ना वाजवता नाही येत कोणालाही. तर मग आता मी शंकू वाजवण्याचा प्रयत्न करतो, कसा शंकू वाजवतोय.
बघा आता हे आम्ही त्या रस्त्याने वर आलो होतो आणि जाताना या पायऱ्यानीच खाली चाललोय आणि होडी पण येऊन थांबेल पायऱ्यांकडं. हा सटकात आहे ना, चिगाट झाले आयुष हळूहळू. हा एकदम भारी पायऱ्या बनवेल्या ती, चिखल आहे. तर मित्रांनो नक्कीच इकडे या, लईच मस्त वातावरण आहे.
झाडा पडल्या.
तर ह्या बा इथं पण एक वॉच टावर आहे.
Watch tower.
आणि आता आम्ही चालले होडीकडे खाली आहे नाही का. तर होडी येऊन थांबेले. तर जर इथं जर सटाकला लय जोरात पडेल, त्याच्यामुळे हळूहळू चालू आहे.
मला फक्त मजा आली.
मजा आले तुला
हा.
एकदम मजा असं.
किती शिड्या अजून.
ते बघा होडी मस्त आले आता इकडं लागले. इकडं आयुष थांबलाय. होडी कधी येणार आहे इकडं? होडीमध्ये बसलोय आणि आता इकडं आयुषही बसलाय. आता रिवर्स टाकून शरद आता नाही का रिवर्स घेर टाकी ते शरद. जाऊ आता परत. आता आम्हाला दोघांनी सोडायला शरद चाललाय आता तिकडं. आणि हे कोदणीचा पावर हाऊस आहे, इथं लाईट तयार होते. किती मेगा वॅट आहे रे? तर किती मेगा वॅट आहे हे मग काही माहीत नाही, पण लय खोल विहीर आहे त्याच्यामध्ये आतमध्ये. तर आता असं शरद येतंय सोडायला.
तर बघा, हे मध्ये आहे ना, हे बेट आहे मधलं. आपली होडी आहे नाही का, लागली काढायला.
बावड्या, अरे हाय निघाला, तू येतो का मग आमच्या बरोबर? तुला यायचं का माझ्या बरोबर? तुला हा म्हणतो मला नाही लागत तुम्हाला. चालेल पुन्हा.
हा मग जाऊन दोघे इकडूनच.
आम्ही आलो राजूर मार्गी, त्यांनी दोघांनी सोबत घेऊन जाय बर का.
तर आता होडीनं जायचं होता, पण मग आता केला कॅन्सल.
पाऊस आला मा.
आता निघू म्हणलं इकडूनच आता.
ए अरे तू असं
तर बाय इकडं आता श शरदची होडी गेली मगाच निघून. आता आम्ही दोघे जण चालले उतर रे. ए जाऊ का मग? तर आता शरद निघालाय, हा बघा तिकडं निघालाय. आता आपण जाऊ. मी इकडं होडीच्या भाड्याचे पैसे काढायचं काम चालू आहे. तर हा हे होडीचे मालक आहेत. वीस रुपये भाडं आहे म्हणजे होडीचा. त्या महिला आत्ताच आल्या ती, मग त्या होडीतून उतरल्या ते. मग आता इकडं पैसे काढायचं काम चालू आहे त्या मालक होडी मालकाचा.
तिकडे राहिल्या त्या.
शूटिंग चालले काय?
ते कोण आहे तिकडे?
हो, ड्रोनची सर्वे चालू झाली.
पायऱ्याने आपण खाली उतरलो होतो आणि इकडनं असं नाही का, हे बघा हे बेट आहे मस्तपैकी. तर त्या पायऱ्याने उतरून आणि इकडं समोर रस्ता आहे, त्या रस्त्याने ना वर गेलो होतो. ह्या झाडांमध्ये रस्ता येतो समोर. हा तर आयुष ना त्या पाण्यामध्ये पत्र्याचा घर आहे ना घरासारखा, तर म्हणतो तो बुडालाय. तर मग ते यांचंच पॉवर हाऊसच का असं काहीतरी. आणि इथं वीज निर्मिती होते. मित्रांनो, आजचा हा वाल्मीकि ऋषींचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. नाही का ना का शर्यत बसलाय गाडीवर, धर ना ह्या ठेव, आतमध्ये ठेव ना, उचकून ठेव. तर आता हा बसलाय गाडीवर आणि आता आम्ही चाललो घरी. आयुष्य गारटलाय जरा, त्याच्यामुळं मग लवकरच उरकताच घेतला आपण.
का तुम्ही कुठून आले होते? गोटी इगतपुरी का? लय लांबून आले होते मग. अं, लय लोक आलेत का? पंचवीस माणसं घेऊन आले ते. तर ते दादा घोटीवरून आले होते, त्यांची मो मोठी पिकअपच आहे. आणि हे बघा मित्रांनो, इकडं बरेच माणसं बसले आहेत, म्हणजे सगळ्या महिला महिला भगिनीच आहे ते. तर हे बघा, एवढे बाजार घोटी या ठिकाणावरून आले होते आणि आता आता ते चालत परत अं, त्यांच्या त्यांच्या गावाला. आणि आता आपण पण चाललोय आता आपल्या गावाला.